नमस्कार, आज आपण करूया उन्हाळी वाळवण स्पेशल भागातील बटाट्याचे पळी पापड. हे बटाट्याचे पळी पापड खायला जेवढे चविष्ट लागतात करायला सुद्धा तितकेच सोपे आहेत. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. बटाट्याचे पळी पापड बनवण्याकरता आपल्याला साबुदाणा सुद्धा लागणार आहे. त्यासाठी मी इथे अर्धा किलो साबुदाणा स्वच्छ असा चाळून निवडून घेतलेला आहे. हा शाबू आपण सुरुवातीला कोणत्या तरी एका भांड्याने मोजून घ्यायचा आहे. तर अर्धा किलो शाबू इथे 2 ग्लास बरोबर भरलेला आहे. कोणत्याही एका भांड्याने तुम्ही हा शाबू मोजून घ्या. तर सुरुवातीला पाणी टाकून हा शाबू आपण स्वच्छ 2 वेळा पाण्याने धुवून घेणार आहोत आणि व्यवस्थित शाबू धुतल्यानंतर त्यातील पाणी पूर्ण निथळून काढलेले आहे. तर या पद्धतीने हा शाबू धुवून घेतला. शाबू भिजत घालण्यासाठी आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. त्यासाठी 4 ग्लास पाणी मी इथे उकळायला ठेवलेले आहे. म्हणजे 2 ग्लास शाबूसाठी 4 ग्लास पाणी घेतलेलं आहे. म्हणजे कोणत्याही एका भांड्याने शाबू घेतला तर त्याच्या दुप्पट आपण पाणी वापरणार आहोत. हे पाणी चांगले खळखळून उकळून घ्यायचे आहे आणि मगच नंतर धुवून घेतलेल्या शाबूमध्ये हे टाकून घ्यायचे आहे. घेतलेला अर्धा किलो शाबू कोणत्या तरी एका भांड्याने व्यवस्थित मोजून घ्यावा, म्हणजे प्रमाण व्यवस्थित लक्षात येते. उकळलेले पाणी शाबूमध्ये टाकल्यानंतर चमच्याने सर्व शाबू एकत्र करून हा रात्रभरासाठी असाच भिजत ठेवायचा आहे. म्हणजे कमीत कमी 10 ते 12 तास हा शाबू आपण भिजून घेत आहोत. तर या पापड्या बनवत असताना आपण याचे पीठ अजिबात शिजवून घेणार नाही आहोत, त्यामुळे पाणी उकळून घेऊन मगच शाबूमध्ये ओतायचा आहे आणि शाबू आपला व्यवस्थित असा भिजवून घ्यायचा आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी हा शाबू आपला व्यवस्थित भिजून झालेला आहे. 12 ते 13 तास हा शाबू भिजून तयार झालेला आहे. तर या पद्धतीने हा शाबू आपण सर्व चमच्याने व्यवस्थित असा सुट्टा करून घेऊ. उकळलेल्या पाण्यामध्ये शाबू भिजू घातल्यामुळे व्यवस्थित भिजलेला आहे. तर या पद्धतीने इथे आपला शाबू भिजून झाला. तर अर्धा किलो शाबूसाठी आपण इथे 1 किलो बटाटे घेणार आहोत. तर ही बटाटे सुद्धा व्यवस्थित अशी उकडून घेतलेली आहेत. 1 किलो बटाटे उकडून घेऊन त्याची साल काढून नंतर हा बटाटा आपण मॅश करून घ्यायचा आहे. हा बटाटा खिसून घेण्याची अजिबात गरज नाही, कारण आपण हा मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तर फक्त बटाटा मॅश करून घेतला. बटाटा चांगला चुरल्यानंतर त्यामध्ये आपण भिजवलेला शाबू टाकून घ्यायचा आहे. तर 1 किलो बटाट्यामध्ये अर्धा किलो शाबू हे प्रमाण अगदी योग्य आहे. तर बटाटा आणि हा भिजवलेला शाबू दोन्ही आपण एकत्र हाताने करून घेऊयात. तर सुरुवातीला सर्व मिश्रण आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ.
या अगोदरही मी उन्हाळी वाळवणाचे बरेच भाग तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, पाहिले नसतील तर आवर्जून पहा. उन्हाळी वाळवणाची एक वेगळी अशी मी प्लेलिस्ट तयार केलेली आहे, एक वेळा नक्की चेक करा. तर हा एकत्र केलेला शाबू बटाटा आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. याची आपल्याला मिक्सरमधून बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. तर हे पाणी सुद्धा थंड न वापरता हलके कोमट करून घ्यायचे आहे. जास्तही गरम करायचे नाही, हलके कोमट केले तरी बास होते. तर जसे लागेल तसे थोडे थोडे पाणी टाकून या पद्धतीने आपण सर्व शाबूची आणि बटाट्याची मिक्सरमधून पेस्ट तयार करून घेऊ. तर या पद्धतीने इथे सर्व पेस्ट तयार करून झालेली आहे. तर या पद्धतीने बटाट्याचे पळी पापड केले तर पीठ शिजले का ते पाहण्याचे टेन्शनच नाही. तर या पद्धतीने सर्व मिश्रण मिक्सरमधून काढल्यानंतर आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकू आणि सोबतच लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही इथे या ठिकाणी हिरव्या मिरचीचा ठेचा म्हणजे हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेऊन टाकली तरी चालेल. तर थोडे हे मिश्रण घट्ट आहे, त्यामुळे मी वरतून आणखीन थोडे गरम पाणी टाकून घेत आहे. तर आपल्याला हवे तसे मिश्रण तयार होईपर्यंत आपण यामध्ये गरम पाणी वरून थोडे टाकले तरी चालते. सुरुवातीला मी 1 चमचा मीठ टाकले होते, ती थोडे कमी वाटले म्हणून पुन्हा एकदा अर्धा चमचा मीठ यामध्ये टाकून घेतले. तर या ठिकाणी आता मीठ आणि तिखट याचे प्रमाण व्यवस्थित झालेले आहे. तर या मिश्रणाचे आपण लगेचच पळी पापड करून घेऊयात. तर एका प्लॅस्टिकच्या पेपरवरती हे आपण थोडे थोडे मिश्रण टाकून या पद्धतीने पळीने थोडे पसरवून घ्यायचे आहे. तर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये, लहान मोठ्या साईजमध्ये हे पळी पापड तुम्ही करून घेऊ शकता. पीठ तयार करताना जास्तही पातळ पीठ करू नका, नाही तर पापडी आपली जास्त पसरली जाते. तर याच पद्धतीने हे पीठ तयार करून घ्यायचे आहे. तर करायला एकदम सोपे आणि पटपट हे पळी पापड तयार होतात. कुठेही पापड लाटत बसण्याची आपल्याला अजिबात गरज लागत नाही. तर अगदी पहिल्या प्रयत्नात सुद्धा हे पळी पापड आपले एकदम खुसखुशीत असे तयार होतात. हे पळी पापड बिघडण्याचे चान्सेसच नाहीत, एवढी सोपी पद्धत आज आपण इथे वापरलेली आहे. तुमच्याकडे जर ऊन जास्त येत नसेल तर अगदी फॅन खाली सुद्धा हे पळी पापड तयार करून टाकले तरी चालतात. नंतर फक्त थोडा वेळ एक ऊन दिले तरी बास होते. तर या पद्धतीने मी सर्व पापड तयार करून घेतले आणि नंतर ते 2 दिवस अगदी कडक उन्हात वाळवलेले आहेत. पहिल्याच दिवशी हे पापड आपले वाळतात, परंतु हे आपण वर्षभरासाठी उन्हाळकाम साठवून ठेवत असतो, त्यामुळे 2 ते 3 दिवस याला ऊन देणं फार गरजेचं आहे, म्हणजे नंतर आपले पापड खराब होत नाहीत. तर हे वाळून तयार झालेले पापड आपण तळून पाहूयात. तर गरम तेलामध्ये पापड टाकल्यानंतर थोडे वरून प्रेस करून तळून घ्या, म्हणजे पापड आपला तळल्यानंतर गोल होणार नाही, अगदी व्यवस्थित आकारामध्ये हे पापड आपले तळले जातील. तर या पद्धतीने मी ते काही पापड तळून घेतलेले आहेत.
तर एकदम खुसखुशीत आणि टेस्टी हे पळी पापड तयार झालेले आहेत. तर तळलेला पापड पहा, एकदम व्यवस्थित असा आपला तळून झालेला आहे, कुठेही चिरलेला नाही किंवा तो राटसुद्धा झालेला नाही. तर एकदम खुसखुशीत असा हा पळी पापड आपला इथे करून तयार झालेला आहे. तर या पद्धतीने पळी पापड एक वेळा अवश्य करून पहा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत.